राम राम मंडळी. तर आज आहे आमच्या केळीची पहिली कटाई चालू झाली. तर तुम्ही पाहू शकता, आता कोणत्याही कामाची जशी एक सिस्टीम असते, पद्धत असते, तशीच केळी कापून आणतात. कापून आणल्यानंतर अशी ते लटकवतात. लटकवल्यानंतर तुरटीचं पाणी आहे ना हो? तुरटीचं आहे ना? हां, हे पहा, हे आहेत गोपाल भाऊ. माये नाव गोपाल आणि यायचं नाव गोपाल. गोपाल गोपालची जोडी आणि कापणं चालू आहे केळी. तर पाहून घ्या मग, हे असं तुरटीत पाणी, तुरटीचं पाणी असते. तुरटीच्या पाण्यात केळी स्वच्छ केली जाते. पहिले तर त्याचं हे काय काढता तुम्ही काळं काळायचं?
फुलं फुलं.
हां, हे एक जे फुलं असतात असे काळे काळे लागलेले शेंड्यावरचे असे, शेंड्या म्हणजे मी शेंड्याचा पण, तर हे शेंड्यावरचे फुलं काढल्या जातात असे बाकायदा स्वच्छ करून. हे बघा तुम्ही, आपले दादा कसे काढून राहिले पद्धतशीरपणे एकदम. पण तिकडे चालू आहे साफसफाई, ह्या पा इकडे चालू आहे कॅरेटमध्ये भरणं.
कॅट भरणे.
कॅरेटमध्ये बाकायदा फोममध्ये टाकून कॅरेट भरल्या जाते आणि मग अशी गाडीत टाकून माल जाते.
त्यावर कॅट डबर दिली.
आता हा माल चालला म्हणतात नागपूर. पा केळी अच्छी चालली नागपूर, म्हणजे वा रे वा.
इथं पिकवण्यात नव्वद दिवस.
तर भाऊचं म्हणणं आहे की ही जी केळी आहे आता, तर आता ही केळी जाणार आहे चेंबरमध्ये.
आणि
चेंबरमध्ये हे पिकवल्या जाईल आणि हे नव्वद तासात ह्या कच्च्या केळाचं रूपांतर पक्क्या केळात होणार आहे असं भाऊचं सांगणं आहे. आणि नव्वद तासानंतर केळी खायले तयार. नव्वद तासात केळी खायला तयार, पण ती पिकवायला लागले नऊ दहा महिने. नऊ महिन्यानंतर केळी म्हणतात तयार होते. तयार झाल्यानंतर आता पाहू शकता तुम्ही, हे केळीचं आमचं बन पहिलंच वर्ष होतं. केलं बा मग कसं तरी, अन् खर्चही लागला म्हणा, मेहनतही थोडीफार आहे. तर पाहून घ्या कसे केळीला टेकण्या लावा लागल्या शेवटी. तर चांगली आली केळी तशी म्हणा. तर केळी असली तर पैसा काही ना काही दिसते. बाकीच्या पिकात तर काही दिसत दिसत नाही, राहत नाही, उरत नाही. म्हणून म्हणतो की म्हणून म्हणतो की केळी खा आणि तंदुरुस्त राहा.
This banana.